कॉन्ट्रॅक्ट मॅरेज भाग एक. ए, आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ना? मग तू माझ्या इतक्या जवळ येऊ शकत नाहीस." गौरी शिवला म्हणाली. "ते आहे माझ्या लक्षात. मी फक्त तुझ्या मागे असलेला मोबाईल घेत होतो." शिव आपला मोबाईल घेऊन पुन्हा कामाला बसला. "काय कटकट आहे! ही साडी पण ना, नीट नेसताही येत नाही." गौरी साडीच्या निऱ्या करत म्हणाली. इतक्यात रूमचा दरवाजा वाजला. "गौरी, आवरलं का? आम्ही कधीची वाट पाहत आहोत खाली." सासूबाईंचा आवाज आला. तसे गौरीने दार उघडले. "आई फक्त पाचच मिनिटात येते. ये ग लवकर, बायका खोळंबल्या आहेत." सासूबाई निघून गेल्या आणि गौरीने भराभर आवरायला चालू केलं. पाच एक मिनिटात ती आवरून खाली आली. "वा, वहिनी किती छान दिसतेस!" साक्षी म्हणताच सर्वांचे लक्ष गौरीकडे वळले. शेजारपाजारच्या बायका गौरीला पाहून तिची स्तुती करू लागल्या. "सुनीताताई, किती छान सून मिळाली तुम्हाला. अगदी नक्षत्रासारखी आहे. मॉडर्न आहे पण परंपरा जपणारी सुद्धा आहे." या बायकांच्या बोलण्याकडे सुनीताताईंनी फारसे लक्ष दिले नाही. त्या नुसत्याच हसल्या. आता पूजेसाठी त्या गडबड करू लागल्या. त्यांनी गौरीला काही सूचना दिल्या आणि दोघींनी मिळून वडाची पूजा पार पाडली. पाच सवाष्णी बायकांच्या ओटी भरून काही वेळाने दोघी घरी आल्या. "ए, माझ्यासाठी उपवास ठेवायची गरज नाही हा, नाहीतर लगेच इतरांना दाखवायला आहेच हिचा उपवास." शिव गौरीकडे पाहून म्हणाला. "तुझ्यासाठी उपवास ठेवायला अडलंय माझं खे." सासूबाई आपल्याकडेच पाहत आहेत हे पाहून बोलता बोलता अचानक गौरी थांबली. "अगं, त्याला नको आहे ना, मग उपवास धरू नको. त्यात काय एवढे?" हम्म, पण आज तुमचा उपवास असेल ना, मग मी त्याचे सगळे पदार्थ करते. तुम्ही विश्रांती घ्या." गौरी साडीचा पदर खोचून स्वयंपाकघरात आली. भराभर तिने साबुदाण्याची खिचडी, वरीचे तांदूळ, शेंगदाण्याची आमटी असे बरेच पदार्थ केले. ते सर्वांनी समाधानाने खाल्ले. "गौरी, सगळेच पदार्थ खूप छान आणि चविष्ट झाले होते. आईने तुला अगदी सगळं शिकवलं आहे म्हणायचं." सासूबाई तिचे कौतुक करत म्हणाल्या. "हो, आई सकाळी नोकरीसाठी बाहेर पडायची आणि तिला घर घरी यायला संध्याकाळ व्हायची. मग घरात दिवसभर आम्हा दोघी बहिणींचे राज्य असायचे. भूक लागली की आम्ही असे वेगवेगळे पदार्थ करून बघायचो. कधी कधी आई येईपर्यंत आमचा निम्मा स्वयंपाक तयार असायचा." गौरी आपल्या माहेरच्या आठवणीत रमली. बोलता बोलता तिने सगळी आवराआवर केली. सासूबाई तिची लगबग पाहत राहिल्या. "वहिनी, आज सुट्टी घेतलीस की काय? सुट्टी घेतली असशील तर माझ्याकडे आज दिवसभरासाठी खूप सारे प्लॅन्स आहेत." साक्षी गौरीला म्हणाली. "नाही ग, हाफ डे टाकलाच. सारखी सुट्टी मिळत नाही ना." गौरी आपला लॅपटॉप उघडून बसली.
बरं दादा, तुमचा हनीमूनचा काही प्लॅन? नाही म्हणजे माझ्या मित्राची ट्रॅव्हल एजन्सी आहे, तो खूपच मागे लागला आहे. त्याच्याकडे एकसे एक जबरदस्त प्लॅन्स आहेतही. बघा त्यातला कुठला आवडतो का? साक्षीने शिवकडे त्या प्लॅन्सची यादी दिली. अगं आत्ता कुठे हनीमूनला जाणार, पाहू नंतर काय करायचं ते. शिव पुन्हा आपल्या कामात गढून गेला. असं काय करता रे, तुमचं लग्न होऊन जेमतेम महिना झाला असेल. न्यू मॅरिड कपलसारखे वागा जरा. असे काय कुठल्याच गोष्टीत इंटरेस्ट नसल्यासारखे करतात. साक्षी पुरुंगटून म्हणाली. हो ना, मी किती वेळा विषय काढला पण तुझ्या दादानेच तो टाळला. बघू आणि इकडे ती लिस्ट. गौरी शिवला डोळ्यांनी इशारा करत म्हणाली आणि तिने त्या लिस्टमधून दोन तीन प्लॅन जवळजवळ फायनल केले. ए, तुझं डोकं बिकं फिरलं आहे का? कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमध्ये कोणी हनीमूनला जातं? काय गरज होती हे असलं नाटक करायची? शिव वैतागला होता. आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे हे फक्त आपल्या दोघांनाच माहिती आहे. एका वर्षानंतर आपलं पटत नाही म्हणून आपण वेगळे होणार आहोत ना? मग आतापासूनच घरच्यांना कशाला त्रास द्यायचा? त्यांना आपलं खरं लग्न आहे असं वाटायला हवं ना? मग आत्ता त्यांच्या मनासारखं होऊ दे, उगीच त्यांना दुखवायला नको. तसंही वर्षभराने तू त्या मेस्सीसोबत लग्न करायला मोकळा होशील आणि मी या जगाच्या भटकंतीसाठी बाहेर पडेन. पण आपण वेगळे झालो तरी कोणाला कळता कामा नये आपलं लग्न खोटं होतं ते. सगळेच खूप नाराज होतील. ही फसवणूक होईल ना त्यांची. गौरी आपल्या विचारात हरवून गेली. आणि काय ग, तुला असा छान चविष्ट स्वयंपाक करायची तरी काय गरज होती? माझ्या घरच्यांना तुझ्या हातचं खाण्याची सवय लावून ठेवू नको. शिव भलतच रागात आला होता. मात्र त्याच्याकडे लक्ष न देता गौरी आपले काम करत राहिली. त्या मेस्सीसोबत लग्न करायला आई कधीच परवानगी देणार नव्हती आणि गौरीला लग्न करायचंच नव्हतं मुळी. तिला सारं जग पाहायचं होतं. मग आमची जोडी जमली आणि लग्न झालं, तेही एका वर्षात सेपरेट होण्याच्या बोलीवर. एकदा का आमचा डिवोर्स झाला की आई मेस्सीसोबत लग्न करायला परवानगी नक्की देईल. तोवर या लग्नात ना भावनिकरित्या अडकायचंय ना शारीरिकरित्या. शिव विचार करता करता कामात व्यस्त झाला. एक दोन दिवसात साक्षीच्या मित्राने बुकिंग करून दिलं आणि शिव गौरीला घेऊन फिरायला गेला. खरं तर त्याच्या मनात नव्हतंच जायचं, पण गौरीला फिरायची प्रचंड आवड असल्याने ती मात्र खुश होती. आपण वेगवेगळ्या रूममध्ये राहतो आहोत, शिव हॉटेलवर पोहोचल्यावर म्हणाला. घरात राहतो ना एकाच रूममध्ये, मग इथे काय प्रॉब्लेम आहे? तुझा स्वतःवर विश्वास नाही की काय? गौरी हसत म्हणाली. तसेही आपण हनीमूनसाठी बुकिंग केलं आहे, मग हे हॉटेलवाले आपल्याला वेगवेगळ्या रूम्समध्ये कसे राहू देतील? हे माझ्या डोक्यातच आलं नाही. असो, चला आता.
शिव आणि गौरी आपल्या रूममध्ये आले. रूम अतिशय सुंदर पद्धतीने सजवली होती. पांढऱ्या रंगाचे झिजरीत पडदे, बाल्कनीतून दिसणारे निसर्गाचे विहंगम दृश्य आणि सगळीकडे नुसती गुलाबाची फुलं. हे पाहून गौरी हरकून गेली. पण याचा काय उपयोग आपल्याला? तिचं मन खट्टू झालं. आपण जेवण रूममध्ये मागू, मी खूप थकलो आहे. शिव पडल्या पडल्या झोपी गेला. गौरीने बराच वेळ तो उठायची वाट पाहिली, पण त्याला गाढ झोप लागली होती. तिनेही झोपायचा प्रयत्न केला, पण काही केल्या तिला झोप येईना. जेवण मागवावे की नको या विचारात ती बाल्कनीत आली. आपण करतो आहोत ते चूक की बरोबर? गौरी आपल्या विचारात हरवून गेली. एका वर्षानंतर आम्ही वेगळे होऊ तेव्हा आपल्या कुटुंबियांची रिॲक्शन काय असेल, त्यांना किती मोठा धक्का बसेल याचा विचार न केलेलाच बरा. कितीही नाही म्हटलं तरी ही फसवणूकच झाली. इतका विचार करू नको, भूक लागली आता, चल जेवायला जाऊ. शिव अचानक उठून बाहेर आला. एका महिन्यात तू माझ्या मनातलं ओळखायला लागलास की काय? गौरी मागे न पाहताच म्हणाली. तसं असेलही, पण मला आता फ्रेश वाटतंय, सो जेवायला जाऊ, आधीच उशीर झाला आहे. शिव आत जाऊ लागला. इतक्यात गौरीने त्याचा हात पकडला. शिव, आपण सगळ्यांची फसवणूक करतो आहोत रे, खूप गिल्टी फील होत आहे. तुला माहिती आहे आपण वेगळं झाले की सर्वात जास्त दुःख कोणाला होईल? माझ्या आईला, कारण तिचा संसार सुखाचा झालाच नाही रे. बाबा अनेक दिवस महिने घराबाहेर असायचे. आई खूप रडायची, त्यांना बोलवणं पाठवायचे, पण ते यायचे नाहीत. आम्हाला तेव्हा काही कळायचं नाही, पण आत्ता त्याचा अर्थ कळतो आहे. नंतर आईने त्यांचा नाद सोडून दिला, छानशी नोकरी धरली आणि आमची घडी व्यवस्थित बसली. शिवाय अजून माझ्या पाठच्या बहिणीचे लग्न व्हायचे आहे. तिचे लग्न ठरायला अडचण येईल आणि या साऱ्याचा परिणाम माझ्यावर जास्त होईल. तू लग्न करून मोकळा होशील रे, पण माझे काय? इतक्यात फोन वाजला. तशी गौरी भानावर आली. हॉटेलमधून फोन होता. जेवण तयार होतं. तसे दोघेही जेवायला बाहेर पडले. जेवताना गौरी शांत होती. तिच्या मनात खूप काही सुरू होतं. हे न सांगताच शिवला कळलं होतं. रूममध्ये आल्यानंतर शिवने गौरीला आपल्या मिठीत घेतलं. हे काय करतो आहेस तू? गौरी त्याची मिठी सोडत म्हणाली. तू नाराज आहेस, मला वाटलं मिठीत येऊन तुला छान वाटेल. शिव घाबरून म्हणाला. तसेही लग्न झालंय आपलं, तेवढा हक्क आहेच ना. या उत्तराने गौरीचा राग कुठल्या कुठे पळून गेला. या प्रकाराने शिव आणि गौरी मनाने एकमेकांच्या जवळ आले. आठवडाभर मस्तपैकी फिरून घरी जाण्याची वेळ आली तेव्हा गौरीला नकोसं झालं.
मला असंच फिरून सगळं देश पाहायचे आहेत. तू येशील सोबत? नकळत गौरीच्या तोंडून निघून गेलं. शिव काहीच बोलला नाही, पण त्याच्या मनात काहीतरी सुरू होतं हे मात्र नक्की. तुझं लग्न त्या मेसीसोबत झालं तरी मला विसरणार नाहीस ना? आफ्टर ऑल मी तुला तुझ्या स्वप्नांपर्यंत पोहोचवणारी एक मैत्रीण म्हणून तरी मला विसरू नकोस. गौरी सामान बाहेर आणत म्हणाली. सर, कसं वाटलं हॉटेल आणि अम्युनिटीज? प्लीज रिव्ह्यू देऊन जा आणि पुन्हा नक्की या, हॉटेलचा मॅनेजर म्हणाला. तशी गौरी छानसा रिव्ह्यू द्यायला गेली. तेवढ्यात शिवला मेसीचा फोन आला. जवळजवळ अर्धा तास तिची समजूत काढल्यानंतर त्याने फोन ठेवला. काय म्हणत होती? गौरी शिवचा अंदाज घेत म्हणाली. काही नाही, तेच नेहमीच, लग्न कधी करायचं. शिवचा चेहरा पडला. कसे बसे अकरा महिने थांब म्हणावं, मग काय करायचं ते करा. तिला आपल्या प्लॅनबद्दल माहिती आहे ना? यावर शिवने नुसतीच मान डोलावली. मग झालं तर, पण तुझी एक चूक झाली. तू मेस्सीसोबत पळून जाऊन लग्न करायला हवं होतंस. काही वर्षांनी का होईना पण आईनी ते मान्य केलं असतं रे. त्या खूप चांगल्या आहेत, समजूनही घेणाऱ्या आहेत, हो ना? हो, पण मेस्सी पडली परदेशी, आईला ती मुळीच आवडली नसती. पण काय वेळ आली बघ ना, लग्नाची बायको मला पळून जाण्याचा सल्ला देते. शिव वातावरण थोडं हलकं करत म्हणाला. तसे दोघेही हसू लागले. मला ना इथून जावंसं वाटत नाही. आपलं कॉन्ट्रॅक्ट संपलं की इथे येऊन मनस मनसोक्त राहणार मी. गौरीने शिवचा हात पकडला. त्या मेस्सीला सांगितलं नाहीस ना आपण हनीमूनला आलो आहोत ते? नाही ग, सांगितलं असतं तर तिने माझा जीवच घेतला असता, शिव म्हणाला. कशी दिसती ते ती, प्युअर परदेशी? हो, निळे डोळे, गोरा रंग, सोनेरी केस. शिव तिच्या आठवणीत रमला. बस कर, बायकोसमोर गर्लफ्रेंडची स्तुती करताना काहीच वाटत नाही का तुला? गौरी उसना राग आणून म्हणाली. सॉरी, पुन्हा असं होणार नाही. शिव तिच्याकडे न पाहताच गाडीत जाऊन बसला. कसा आहे हा? याच्या मनातलं काही कळत नाही. चेहऱ्यावर दाखवतो एक, पण मनात काही वेगळंच असतं. गौरीने पुन्हा एकदा मागे वळून आपली रूम पाहून घेतली. का कोणास ठाऊक पण तिला इथे पुन्हा यावंसं वाटत होतं, अगदी मनापासून. फिरून आल्यापासून गौरी खूप आनंदात होती. एकदम फ्रेश झाल्यासारखी दिसत होती. मात्र शिव नाराज होता. हा बदल सुनीता त्यांच्या लगेच लक्षात आला, पण नवरा बायकोचे असेल काहीतरी म्हणून त्यांनी दुर्लक्ष केले. बऱ्याच दिवसापासून गौरी माहेरी आली नाही म्हणून उमाताई यांनी स्नेहा तिला भेटायला आल्या. पोटभर गप्पा मारल्यानंतर उमाताई तिला घरी चालण्यासाठी आग्रह करू लागल्या, पण गौरी आपलं सासर सोडायला तयार होईना. हे पाहून उमाताईंना आनंद झाला, तसेच त्यांना दुःखही वाटले. सुनीताताई, आमची लेक इथे चांगलीच रुळली की आता माहेरी यायला देखील नाही म्हणते. याचा आनंद मानावा की दुःख हेच कळत नाही.
उमाताईंच्या डोळ्यात पाणी आले. अहो, हे तिचेच घर आहे आणि लग्नाला आत्ताशी कुठे तीन महिने झाले. आपल्या नवऱ्याला सोडून ती माहेरी कशी येईल? त्यापेक्षा तुम्ही दोघी इथे येत जा. मनात आला तर राहायचं, नाही तर दिवसभर गप्पा मारायला यायचं. आमची काही हरकत नाही. सुनीताताईंचे बोलणे ऐकून उमाताईंना खूप बरं वाटलं. आपल्या लेकीला चांगलं सासरे मिळालं म्हणून त्यांनी सुनीताताईंचे पुन्हा पुन्हा कौतुक केले. गौरी आता सासरी रुळली होती. घरातल्या प्रत्येकाशी तिचं एक वेगळं नातं तयार झालं होतं. सासू आईच्या जागी, नणंद बहिणीच्या जागी आणि लहानपणापासून वडिलांच्या प्रेमाला पारखी झाल्याने सासरे तिला आपल्या मुलीप्रमाणेच वागवत होते. राहिला प्रश्न शिवचा, त्याचेही आता गौरीशिवाय पान हलत नव्हते. मात्र मेसीला लग्नाचे वचन दिल्याने तो मधूनच अस्वस्थ होत होता. आपल्याला नक्की काय हवं आहे हे त्याचे त्यालाच कळत नव्हते. क्रमशः. लेखिका सायली जोशी. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये अवश्य कळवा. कथेमध्ये पुढे काय घडेल हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. धन्यवाद.